नमस्कार मंडळी, तर आता आम्ही उमळीमधून निघालेलो आहोत. सगळ्या आमच्या गावदेवांना पत्रिका ठेवल्या आणि त्याचबरोबर सगळ्या देवांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि आता आम्ही आलेलो आहोत मांडव्यात.
गाडी आली उदे
तर हा आमच्या मांडव्याचा पूल आहे. तर नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल आणि हा व्हिडिओ कालचा जो व्हिडिओ आहे ना, आम्ही निघालेलो होतो चिपळूणला, तर त्याच्या पुढचा व्हिडिओ आहे.
तेव्हा ते अंकि अंकिताने अंकिता तू व्हिडिओ बघितली का अंकिताची? ब्लॉगिंग ब्लॉग बघितला तेव्हा तो खाली आहे ना, खाली तिथे ती व्हिडिओ काढली ना आम्ही खेकडीचा हे टाकलं ना जर्दा, तो खाली टाकलं, खाली टाकलं.
तर नक जाऊन नक्की बघा, तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती देते. तर आता आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत मांडव्यात गावाला.
हा तो तू तू व्हिडिओ का टाकलेस ना ते
तर कारण आजचा दिवस आम्ही इथे राहणार आहोत आणि उद्या संध्याकाळी मग आम्ही निघू मुंबईला येण्यासाठी.
ऊर्जा उन्हाची ऊर्जा खेचून घेतात, त्याच्यावर लाईट रात्रीची अंधार असतो ना गावामध्ये लाईट.
तर आता आम्ही आमच्या गावामध्ये पोचलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळामध्ये घरीसुद्धा पोचू. सो आता पुढे बघूया की आम्ही काय काय करतो आज आणि उद्यामध्ये.
फोटो काढला, फोटो काढला ना त्याचे कमी झाले ते.
तर स्टे ट्यून आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
एका याला पन्नास एक आहे.
अर्धाच झाला ना पण.
तो खाली प्रॉब्लेम पडतो.
ते पाईप उचलायला आले असतील.
थांब थांब.
आजी बाबा थांब ना इथेच.
हो हो थांबू दे.
अरे ए देवांग, तुझी मान दाबलीस. सामान घेऊन जा ना देवांग तू. चल. तर अख्खा अर्धा दिवस गेला आमचा पत्रिका वाटण्यात. आता दुपारचे पावणे दोन झालेले आहेत आणि आम्ही आता जस्ट घरी पोचतोय.
जाऊन दाखव ना ते भाताची कुंभ दे मी लावतो.
दाखव नको, चल आता आधी जेवूया, मग नंतर ये संध्याकाळी. रात्रीची ती लाईट भारी वाटते ना, ती लावतात ती छत्री. काय रे, मग तेच सांगते, एकाच ह्याच्यावर दोन.
एकच ह्याला आली.
जेव्हा बघितलं ना तर तिचा ओरडता झाला.
माळीची पण येईना बाबा.
ये ये.
चल हे घे.
आणि दुपारी आल्याच्या नंतर आम्ही आराम केला आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. तर आई आणि दोघे आया चांगल्या मस्त गप्पा मारतात. आई त्यांचं गोधड्यांचं काम करतात. इथे दिव्या झोक्यावर बसलेली आहे आणि आमच्या दोन पिल्लांचं बघा काय चाललेलं आहे.
काय चाललंय तुमच्या दोघांचं? आरू, आरव
मंदिर बांधते मोठं. म्हणजे काय लोक काय
तर आई अशा मशीनवरती गोधड्या शिवतात. पहिले हाताने मोठा मोठा धागा टाकून घेतात, कपडे वगैरे सगळे जॉईन करून, त्याच्यानंतर मग मशीनवरती अशी उभी शिलाई, आडव्या शिलाई वगैरे मारतात.
भर. हम्म काय घालायचंय थोडासा वडे आहेत दुपारचे.
त्याला कळस लावणार होता ते. वडे तुम्हीच खावा आता, दुखतंय माझं.
तुला ए देवांग,
गुळण्या करायला दिलं ना त्या बाटल्या.
पाखरं पकडताय ते बघ. वाटा नाही तो. अरे अरे दे कशाला रे त्याचा जीव हे करतो, सोड ना त्याला देवांग.
घेतला त्यावर.
साईडला बघ त्याला हाय का काय हातात घेतलाय बघा कसा.
हो पहिलं काय केलं मी, चांगल्या साड्या होत्या, भांडीवाल्याला देऊन टाकल्या.
हा बघा आई, हो बघा.
हातावर आहे, तोंडात घालू नको म्हणजे झालं.
जाऊ दे आता, भांडीवाल्याला द्यायचंच नाही, गोदड्या शिवून ठेवायच्या.
मी कधी भांडीवाल्याला गो- साड्या दिल्याच नाही.
ते ना चुकी केली.
आणली की गावाला टाकायची साड्या ती संगीता.
हम्म आला.
अरे जाम. अगं याच्यात ना जागा कापाय भेटणार, जागा नाही कापाय भेटणार. मी बॉर्डर लावते.
टाकू
बबलूची काय कंडिशन आहे ते बघितलं का?
आरवला आवाज दे.
काय ग, नाही नाश्ता नाही काय नाही माझ्या.
हा
तर आता इथे ना चुलीमध्ये कांदे भाजायला टाकले होते, कारण वाटण बनवायचं आहे कांदा खोबऱ्याचं, म्हणजे आम आम्ही गरम मसाल्याचं वाटण असं बोलतो त्याला. आणि इथे आता मस्तपैकी कांदे असे भाजून घेतलेले आहेत.
नंतर मग रात्री ना जेवण वगैरे सगळं आवरण्यामध्ये आणि दिवसभराचा थकवा, रात परवाचं जागरण हे सगळं असल्यामुळे त्याच्यानंतर काही शूट केलं नाही. आणि आता इथे सकाळ झालेली आहे. आरव रोज सकाळी सात वाजता ना हे गुरं बघायला जातो, वासराला भेटायला जातो.
सू केली. आजू
आता इथे आईला वगैरे नाश्ता वगैरे दिला होता आणि आता थोड्या वेळाने मग आपण खाली रानामध्ये जाणार आहोत.
आरू ये आरू गेला गेला तो गेला. नको पडशील, तो किडा घ्यायला बघ उतर.
हे त्याला हसवू नको, झोपू दे ना जरा. नंतर उठल तो परत. ऊ ऊ ऊ.
हळदीचं पान येत असतील बाहेर.
नाश्ता वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत खाली आमच्या जिथे काकड्या आणि काजूची वगैरे झाडं आहेत ना, तर फणसाच्या माळावर, कारण तिथून आपल्याला फुलं वगैरे काढायची आहेत. त्याचबरोबर चिबूड किती झाले ते सुद्धा बघणार आहोत, काकड्या किती झाल्या असतील त्या सगळ्या काढून आणायच्या आहेत.
आता याला बघ, हे दरवाजे ठेवलेत बघायचं.
हे लावायचंय.
हां नाही
आणखी
अरे मी हम्म? ए ही कमी आहे, ही मोकळी आहे. हे आता दिवाळीला चालू होईल. आता हे आता ऊन पडतंय म्हणून अजून ठेवतील. भिजायला होतं ग. जा आई, तुला गाव दाखवतोय तो आता. ती बघ तिकडे पण किती लावलंय.
उडीद बघ.
किती आहे ना देवांग, तू लावलेलं ते बघ बी फणसाची. देवांगने सांगितले होते ना चिबूड.
हे बघ पिकला बोलतात. आणि इकडे आणि इकडे वर ठेवूया.
चालू आहे.
जा खाली घेऊन जा, असं चिबूड दाखव.
हे बघ, मस्त आहे ना.
हम्म.
हा, मला नाही ना जमत.
काय नाही, तिला नाही जमत यायला.
अरे मी पडली तर मला उचलून घ्यायला लागल.
तिला हात दे, हात दे.
बरं थांब.
नीट जा दिव्या, जा तू खालच्या साईडला. तू हात दे तरी.
नको.
आई पडशी.
आजी ना किती वर्षात अशी नाही डोंगरात चालली.
यंदा काळी मिरी आल्या होत्या पण
कालच चांगला तुटले त्यांनी ढोपरं दुखायला लागलीत माझी काल. असा चढ नुसतं उभा.
जा तिथं खाली उतरा काठीने.
हा पांढरी भेंडीची ती बघ, भेंडी काढतायत.
सर्व भेंडी
भेंडी कवळी आहे.
वड्या बनवायच्या आहेत काय?
वड्याची पानं काढा सांगू?
हा सांगा.
काढा.
हा.
ए, दाखव.
काकडी ढोला ढोली काकडी.
कशी आहे बघ.
एक दोन.
थांब, तशीच खाऊ नको.
चालेल का देवांग?
आणि हळू येते ना पण ती आजी. हे ना आमचे काजूचे झाड होते, इथं गवत नव्हतं.
कशी आहे बघ ती.
कोंबड्याचा दूर तुरा.
काका
हाय म्हणून हक्काने खाताय ना.
हे तिथं हे हे
कोंबड्याचा दुरा नाही, ते हे खेळण्याचं.
आहे ना ते, हे बघ.
कोंबडीला मी खातो.
काय ग हे ते काय तुम
आई इथं इथं मी स्वतः येऊ शकते.
हम्म.
लोकांची भातणी आता दिवाळी आली ना, आता भात
हे एकदा घर
हम्म?
कापणं
ह्याच्यात का ते परत बनवतील ना.
नको रे.
आई एक आहे.
आपल्या तिकडे दिसलं नाही असं ना भात लोकांचा वापर कुठं खाली.
काकड्या. दिव्या, आंब्याच्या झाडावर काकड्या बघितल्या का कधी?
होड्या गेला
आलोय.
काय आलो?
आलो थांब.
ठीक आहे.
अजून आहे ना वरती?
आलो आलो.
धर.
आधी तोंड बघ.
थांब आई.
थांब रे, अडकलं.
शैलो ना माझा जाऊन.
हा घे.
हा थांब ना, आई येत नाही ते.
पानं बघतोय वडीची.
हळदीचं वंड जा पिशवीत नेऊन ठेव.
आजी कोंबडी.
हम्म. बाबा ते हळदीचं वंड ते ह्या हे वंड उकरले ना, आता हे झालं त्यानंतर उकरून.
दिसत नाही, ऊन आहे ना.
धर. हे घे, हे धर त्याच्यात ठेव.
कुठं?
हे ठेव.
काल रात्री म्हणजे गावच्या ठिकाणी जेवलं ना आपलं की शुद्ध हवामान असतं. मुंबईला दमट असतं. गाव पाळतो पण मला ते गाव पाळत नाही. हे काय ना काहीतरी माझं दुखत नाही. नाणीजला गेली तेव्हा हे सांगितलं.
ग.
हा इथं काकडी आहे बघ. काय
वर गेली आहे
मरू दे तिकडे, बस झाल्या.
काय
काकडी.
वर गेले? एक खाल्ली पण
अगं त्या वेली पसरल्या सगळीकडे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. धर हे. हे बघ.
आपण काय मुंबईला कुंड्यात नाही लावतो.
चल.
कवळी आहे ती, सगळीच खायची. कोरून कोरून नको खाऊ. पप्पा कुठे?
वड्याची
काळी पान बोलतो हे घे ते बाबड्या.
काळी नागवेली. दिव्या बघायला याची बुड.
दे.
काय बघायचं?
गवतातून मी येत.
अरे पडतील खाली, पिशवीत ठेव.
बघ ह्याच्यात ना.
बघू. दिसत नाही.
हा
हा बघ, असे असतात.
ती आहे.
तिळाची फुलं.
कॉन्फिडन्स बघितला काय?
अरे ला केलेलं आहे पहिलं म्हणून लक्षात. आता किती वर्षापूर्वी केले, झटकन नावं पण येत नाही. हां, नवीन असताना दोन वर्ष केलं, नंतर मग शेतीच सोडली आमच्या माणसाने. सगळे मजुरीवाले जास्त लागायला लागले मग.
मजुरी जास्त ना.
हां, मग आमचं घाटी बैल होतं ना, ते आमच्या म्हातारीने मग घाटी बैल विकून टाकले.
अरे तिथंच उभा राहतोस मग येतोस.
मस्त फुलं आहेत ना.
पण संसार भरपूर.